रुक्मीदादाने त्या स्वाराचे यथोचित आदरातिथ्य केले. दोन दिवस त्याला ठेवून घेतले. कारण त्या संदेशाचे उत्तर त्या स्वाराजवळच देण्याची आज्ञा त्यात केली होती. दादाने उत्सुकतेने रत्नजडित बटव्यातून संदेशपत्र काढले. आधी स्वतः वाचले, कारण त्यात काही गुप्त संदेश असण्याचीही शक्यता होती. पत्र वाचून होताच दादा आनंदातिशयाने ओरडला, राजाधिराज जरासंध महाराजांचा विजय असो. तो म्हणाला, तात आणि बंधूंनो ऐका, फार आनंदाची वार्ता. म्हणजे एक प्रकारची आज्ञाच म्हणा ना. जरासंध महाराजांनी या पत्राद्वारे केली आहे ती म्हणजे आमची प्रिय भगिनी रुक्मिणीच्या स्वयंवराचे आयोजन शक्य तितक्या त्वरेने करावे. तो स्वतःशीच गालातल्या गालात हसला आणि म्हणाला, शिशुपाल महाराजांना घाई घाई झालेली दिसते आहे. चला त्वरा करा, वेगाने सिद्धता करावयाची आहे. ते ठीक आहे, आपण त्यांची आज्ञा पाळूया. पण त्यासाठी राजपुरोहितांना बोलवून योग्य मुहूर्त तर काढावा लागेल ना? तात शांतपणाने म्हणाले. ठीक आहे, पण मग प्रतीक्षा कसली करायची? त्यासाठी विलंब कशाला? त्यांना आत्ताच त्वरेने बोलावून घ्या. आत्ताच? म्हणजे या दूताबरोबरच संपूर्ण कार्यक्रमाची वार्ता सविस्तर पाठवता येईल. राजपुरोहितांना निगडीचे आमंत्रण गेले. तेही तेवढ्याच वेगाने आले, कारण रुक्मीची आज्ञा म्हणताच तिचे पालन वेगाने व्हायला पाहिजे याची त्यांना कल्पना होती. त्यांनी पंचांग काढले. माझी पत्रिका डोळ्याखालून घातली. लवकरात लवकर म्हणजे एक नव्हे द्विमास अवधी तरी जाऊ देणे भाग होते. तेवढा अवधी आवश्यकच होता, नव्हे कमीच पडत होता. पण रुक्मीदादासमोर कोणाचेच चालण्यासारखे नव्हते. अखेर ती शुक्ल पंचमी तिथी मान्य करण्यात आली. त्याच समयी अंतःपुरात मात्र वेगळीच योजना आखण्यात आली. त्यासाठी तात, माता, माझे पाच बंधू आणि मी असे आमच्या कुटुंबातील लोकच उपस्थित होतो. यावेळी स्वयंवराच्या नावाखाली रुक्मिणी आणि शिशुपाल विवाहाचा मुहूर्त काढायचा आणि विवाह समारंभ करायचा. निमंत्रितांना तशी कल्पना द्यायची. त्यामुळे श्रीकृष्ण आणि दुसऱ्या कुणाचीच भीती बाळगण्याची गरजच उरणार नव्हती. फक्त रुक्मिणी हरण होऊ नये याची काळजी घ्यायची. त्यासाठी शस्त्रधारी सैनिक ठिकठिकाणी पेरून कडेकोट बंदोबस्त ठेवायचा. रुक्मिणीने स्वतः शिशुपालाशी विवाह इच्छा दर्शवली असल्याने असा विवाह समारंभ आयोजित केला आहे असे वर्तमान कळवायचे. म्हणजे स्वयंवरात अन्य कोणाचा सहभागाचा प्रश्नच उरणार नाही. रुक्मिणी, लक्षात येतंय ना मी काय म्हणतो ते? तुला हे मान्य करावेच लागेल. दादा म्हणाला. मी साश्रू नयनांनी मातेकडे पाहिले. तिने डोळ्यांनीच होकार दर्शवायला सांगितले. मी काहीच न बोलता मान खाली घातली. अरे दादा, ती काय उत्तर देणार? विवाह या विषयावर बोलायला कुलीन घराण्यातील मुलींची लज्जा आडवी येत नाही का? आणि चेदिराज शिशुपालांसारखा नरश्रेष्ठ पती मिळायला थोर भाग्यच हवे. अरे मौनम सर्वार्थ साधनम. तिने धरलेल्या मौनामुळे तिने दोन्ही गोष्टी साधल्या. आपल्याला होकारही दिला आहे आणि लज्जेची मर्यादाही ओलांडली गेली नाही. माझा दुसरा बंधू रुक्मभाऊ म्हणाला.
हे बघ रुक्मिणी, माहेरच्या विरहाने तुझ्या डोळ्यात आत्ताच अश्रू आले आहेत. त्यामुळे पूज्य तात आणि मातेच्या डोळ्यातही विरहवेदनेचे व्याकुळ भाव दिसत आहेत. पण तू मुळीच वाईट वाटून घेऊ नकोस. चेदिराज आपल्या मित्रपक्षाचेच आहेत. त्यामुळे रुक्मीदादा आणि आम्ही चार बंधू सतत तुला भेटूच. तात आणि मातेच्या भेटीसाठी तुला माहेरीही घेऊन येऊ. पूस ते डोळे आणि आनंदाने श्वशुरगृही जाण्याची तयारी कर. रुक्ममाली म्हणाली. हो, त्या गवळ्याचे श्रीकृष्णाचे पारिपत्य होत नाही तोपर्यंत सतत त्याच्यावर आक्रमण करणे हेच जरासंध महाराजांचे सध्याचे ध्येय आहे. त्यांना सहाय्य करण्यासाठी शिशुपाल आणि आपण सतत एकमेकांना भेटणार आहोत. आपलेसुद्धा श्रीकृष्णाशी सध्या वैरच आहे. म्हणूनच तर द्वारकाप्रवेशाच्या वेळी कोणतेही उपहार आपण पाठवले नाहीत. सुवर्णनगरी म्हणे. आमचे जरासंध महाराज अशा छप्पन्न सुवर्णनगऱ्या उभारतील. पण तो गवळी त्यांच्या जीवाला शांती लाभू देईल तर ना? रुक्मकेश म्हणाला.